हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील जे पण आपले मित्रपरिवारमध्ये कोणी I T I झालेले असेल, नातेवाईकांमध्ये कोणी I T I केलेला असेल किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणी I T I केलेला असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भारत हेवी इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या केंद्र शासनाची कंपनीमध्ये पाचशे पंधरा जागांची परमनंट भरती निघलेली आहे. पाचशे पंधरा जागांची परमनंट भरती ट्रेड दिले त्यांनी fitter, turner, electrician, welder, electronics, mechanical आणि फाउंट्रीमन या ट्रेडमध्ये जर तुमचा I T I झालेला असेल तर तुम्हाला यामध्ये अर्ज करायला चालणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही फक्त दहावी पास पाहिजे आणि संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला पाहिजे. वय पाहिजे तुमचं अठरा ते सत्तावीस, एस एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल ओबीसीला एक हजार बहात्तर रुपये आणि इतर कास्ट महिला एक्समॅन आर्मी यांना लागणार आहे चारशे बहात्तर रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या भरतीची परीक्षा होणार आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. या भरतीची सविस्तर तुम्हाला जाहिरात हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला मी दिलेली आहे. या भरतीबद्दल तुम्हाला काही प्रश्न हवे असतील, सविस्तर माहिती हवी असेल मला खाली कमेंट करा, नक्की त्यावर आपण एक यूट्यूब चॅनलला व्हिडिओ बनवू सविस्तर माहितीसह. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपले आयटा झालेले भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा आणि त्यांना या सुवर्ण संधीचा फायदा घेऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.